राधा नाच ना. हा हा ना, मला माहिती आहे ते गाणं.
तुला माहितीच असतं पण तू सांगत नाही.
रा नाही, सांग ना. राधा नाच.
बरोबर आहे ना?
रंग मला अजूनही फार, म्हणजे आता तर रॅशेस वगैरेच व्हायला लागलेत, ॲलर्जी आहे, पण नाही भिजायला छान. रेन डान्स हो, रंग वॉर्निश ते निळे काळे असे ते चेहरे नाही.
पण ती मजा असायची. म्हणजे मला असं वाटतं की ते जे काही तयारी असायची की तेल लावून जा, ते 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 एक मज्जा.
हा ऍक्च्युली पण रंग काढायला किती जायचा जीव.
आणि कितीही प्रयत्न करा, काही करा, म्हणजे चला इकडचा निघाला तिकडचा निघाला, हे कानातला राहतोच.
हो हो
काही कानातला रंग दिसतोच किंवा नखांना एक लागलेला असतो मुलांच्या.
हो, गाण्याला काहीतरी ना ना अंग लगाना सजन हमें.
ऐसे अंग लगाना सजन हमें ऐसे रंग लगाना.
<laughs>
नमस्कार, मी सिद्धार्थ खिरीड, म्हणजेच राणी मी होणार मधला मल्हार.
नमस्कार, मी संचिता कुलकर्णी म्हणजेच राणी मी होणार या मालिकेतील राणी म्हणजेच मीरा.
ओके. अ, खूप कमी वेळ मिळतो की सगळे कलाकार एकत्र येऊन काहीतरी फेस्टिवल साजरा करतात. कसं वाटतंय आज आणि कसं शूट चालू आहे?
धमाल मजा मस्ती चालू आहे आणि भयंकर मजा येते सगळ्यांना भेटून, कारण ऑन ऑनस्क्रीन तर आपण सगळ्यांना भेटतच असतो, पण ऑफस्क्रीन जेव्हा भेटतो तेव्हा एक वेगळीच धमाल मजा मस्ती चालू असते. आणि त्यात आपला हा होळीचा जो काही कार्यक्रम चालू आहे त्याच्यामुळे द्विगुणित झालेला आहे उत्साह. तुम्ही बघू शकता आम्ही जसे कलरफुल आहोत तसंच आमचं मज्जा मस्ती पण एकदम कलरफुल चालू आहे.
संचिता, काय सांगशील?
मम एक्झॅक्टली, मी त्यांनी सगळंच सांगितलं, कारण खूप मजा येते. सो महासंगम फक्त ऑनस्क्रीन नाही तर ॲक्च्युली ऑफस्क्रीन चाललाय, कारण आम्ही पहिल्यांदाच सगळे असे एकत्र आलो आहोत. पहिल्यांदाच सोनी असं काहीतरी महासंगम करतंय. एरवी काय सगळे आपापल्या शूट्सवर असतात, कधी कधी आजूबाजूला असतो, पण अशी भेट होत नाही. सो खूप मजा येते. स्कूलच्या कॉलेजच्या ॲन्युअल गॅदरिंगचा फील येतोय.
बरं, होळी म्हटलं की सगळ्यांच्या आठवणी असतात काही ना काहीतरी, लहानपणीच्या असो किंवा मोठे झालो असो तेव्हा असं. तुमच्या अशा काही आठवणी आहेत का ते अजून लक्षात आहेत?
आठवणी खूप आहेत, म्हणजे की लहानपणी जे काही सगळं भोंगा पसरवण्यापासून ते बोंबा मारण्यापासून ते एकेकाला घरातून उचलण्यापासून रंगपंचमी खेळायची मजा, किंवा सुरुवातीला जेव्हा रंगपंचमीची भीती वाटायची, बापरे कलर्स बिलर्स लावतात, हे या सगळ्याची भीती, आणि आता तेच एन्जॉय करतो आपण. सो असं आहे.
मजेदार, तेच वेगवेगळ्या म्हणजे खूप मेमरीज आहेत. पण I think शूटला म्हणजे मी हे या क्षेत्रात काम करायला सुरू केल्यावर ना माझा तो एक्सपिरियन्स पण मला नेहमी असा मेमोरेबल आहे की आम्ही दोन दिवसात मी पाच ते सहा वेळा होळी खेळले शूटवर. त्यानंतर आम्हाला कुठेतरी बोलवलं होतं गेस्ट म्हणून तिकडे. सो ती होळी नेहमी लक्षात राहील माझ्या.
ओके. असं कधी झालंय का की होळीचा क- म्हणजे होळी खेळायला पहिलं तर भीती वाटायची वगैरे, म्हणजे मुलींना स्पेशली वाटते, सो लोकांनी बाहेर काढलाय घरातून किंवा फ्रेंड्स वगैरे येतात की घरातून ओढून बाहेर काढलाय किंवा काहीतरी कारण सांगून बाहेर काढलाय, असं काही?
नाही, मुळात तर तेच की ते एक सुरुवात जेव्हा असते ना, म्हणजे आत्ताही कधी लहानपणीच नाही, जेव्हा ते होळी खेळायचं म्हटलं ना तर पहिले भीती वाटते, किंवा आंघोळ करताना कसं थंड पाणी असतं तेव्हा ते घेताना पहिल्यांदा भीती वाटते, तसंच हे होळीचं पण आहे. पण एकदा तुम्ही गेलात की मग त्यानंतर मग तुम्हाला जी मजा येते, मग असं होतं की यार आता नाहीच जायचंय घरी, राहू दे रंग, गेलं शूट, <laughs> जाऊ दे, दिसला रंग तर दिसला.
What an example. नाही, मला भिजायला वगैरे आनंद आहे. रंग मला अजूनही फार म्हणजे आता तर रॅशेस वगैरेच व्हायला लागलेत, ॲलर्जी आहे, पण नाही भिजायला छान. रेन डान्स हो, रंग वॉर्निश ते निळे काळे असे ते चेहरे नाही.
पण ती मजा असायची. म्हणजे मला असं वाटतं की ते जे काही तयारी असायची की तेल लावून जा, ते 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 एक मज्जा.
हा ऍक्च्युली पण रंग काढायला किती जायचा जीव.
आणि कितीही प्रयत्न करा, काही करा, म्हणजे चला इकडचा निघाला तिकडचा निघाला, हे कानातला राहतोच.
हो हो
काही कानातला रंग दिसतोच किंवा नखांना एक लागलेला असतो मुलांच्या.
हो, गाण्याला काहीतरी खरंय.
फनी.
कधी असा हट्ट केलाय का लहानपणी की मला पिचकारी पाहिजे किंवा मला हे असं असं या या गोष्टी पाहिजेत होळीला?
ऑफकोर्स, म्हणजे कोण नाही. हा ते पिच.
दरवर्षी ते गाठीची माळ ते काय असतं ते, आणि पिचकारी म्हणजे आहे तरी पण बरं, आणि वापरणार किती वेळ, एक तास दोन तास तरी प्रत्येक वेळा ती, पण ती अशी ती पुचपुचवाली आवडायची मला पिचकारी.
अच्छा, मला बॅगवाली हवी होती, एका मुलाकडे होती आणि हा ती बॅगवाली हवी होती.
ती अशी काहीतरी
ती प्रत्येकाचंच मला वाटतं लहानपणी सगळ्यांनाच हवी असायची.
बरं, होळीनिमित्त आपण एक छोटंसं सेगमेंट करणार आहोत. तुमच्याकडे तीन तीन चिठ्ठ्या दिलेल्या आहेत. सो त्याच्यात अ, काही गाणी दिलेत होळीचे, तुम्हाला दमशराज करून म्हणजे ओळखायचे आहेत. सो बघूया आपण.
येस. हा पहिले संचिता.
रेडी.
ओके, धर माईक. अच्छा, मीच धरू. हम्म. गाणं आहे ना? हा, मराठीच. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
ठीक आहे.
लगेच ओळखलेलं आहे म्हणजे सेकंड वन.
हा
हे हिला अवघड आहे कळणं, पण व्हरायटी आहे बरं का. हम्म. आता मी ते मिमिक करून दाखवतो.
ओके,
हा,
दोन शब्द.
नाही नाही, खूप आहेत. <laughs>
दुसरा शब्द नाच, डान्स, नाच.
हा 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 हा.
तिसरा शब्द पण नाच.
हम्म.
बरं, कृष्ण,
हम्म हम्म.
कृष्ण, राधा,
हम्म. हा,
राधा नाच ना. हा हा ना, मला माहिती आहे ते गाणं.
तुला माहितीच असतं पण तू सांगत नाही.
रा नाही सांग ना. राधा नाच नाच नाच,
बरोबर आहे ना? हा हा, पुढचं सांगतो ना मी.
होळी खेळूया,
इथे एक वेगळा मिमिक्री आयटम चालू आहे, मी करतच नाही या तुम्ही.
उडवूया.
हा आता सांग ना यार.
सी
हे हाईट झाली. हा काय?
झालं, गेस केला आता गा तू गाणं.
अगं रा नाच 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 राधे उडवू या रंग, राधे उडवू या रंग.
म्हणजे संचिताने ओळखलं होतं पण तिला गाणं आठवलं नाही.
करेक्ट. मला ती ट्यून आठवत नव्हती आणि मग तो मला म्हणतो मी चुकीच्या ट्यून्स गाते.
ओके. अच्छा.
हम्म, मराठी, हिंदी.
अमिताभ. रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे होली है.
करेक्ट.
काय हुशार आहे मी यार.
गप बस, सोपे आहेत माझं.
म्हणजे संचिता ऍक्ट चांगला, संचिता ऍक्ट पण चांगली करते म्हणून अ, ओळखतोय.
पण मी एवढं छान करून दाखवलं तरी हिला जमलं नाही.
Thank you.
अच्छा,
<laughs>
हे काय
बघितलं तिने.
दाखवच मला, मी तसंच बघ.
मला माहितच नाही. मला तर वेगळंच माहिती आहे.
ती कारण आहेत. मी
आज ना छोडेंगे तुझे. मला हे वाटलं आज ना छोडेंगे तुझे दम दमा दम, ते नाहीये पण ते छोडूंगा ऍक्च्युली.
दम दमा दम,
जाऊ दे. हा
do me a favour. मग
करून दाखवतो, तू ओळख.
ओके.
एक एक.
अंग से अंग लगा ना ना ना
Thanks Sanchita.
फक्त तेवढीच लाईन माहिती.
वाईट ना ना अंग लगाना सजन हमें.
हो, मलाही तेवढं माहिती आहे. अंग से अंग लगाना सजन हमें ऐसे रंग लगाना अरे होली के.
<laughs> ओके, माझं माझं आता रेडी रेडी,
हो रेडी, मी लगेच ओळखतो.
कारण तो म्हणाला मी छान ऍक्ट करते.
हम्म.
ओके
हा, बलम पिचकारी जो तूने मुझे मारी.
सी,
खूपच भारी. मी आता ओळखतच नाही. Okay,
Okay, last one.
झालं, माझेच झाले तिन्ही. तुझा
हम्म,
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई. सी
सो अशा प्रकारे ओळखलेले आहेत दोघांनाही, हंड्रेड पर्सेंट मार्क मिळालेले आहेत. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
thank you.
की मीरा आणि मल्हार म्हणजेच सोनी मराठीची राणी मी होणार या मालिकेतून आम्ही दोघं आणि आमच्या संपूर्ण टीमकडून तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पंचवीस मार्चला यावेळेला तुमची होळी अजूनच धमाकेदार होणार आहे, कारण सोनी आणि आम्ही सगळे कलाकार मिळून पहिल्यांदाच एक महासंगम तुमच्यासाठी घेऊन येतोय खास. सो सात वाजल्याबरोबर सोनी मराठी ट्यून इन करा आणि आम्हाला भरभरून प्रेम द्या.
भेटूया.